panhala तालुक्यातील पोर्ले ते माजगाव पुलावरील स्लॅबचं बांधकाम समपातळीत झालं नसल्यानं अनेक दुचाकी घसरून अपघात झालेत. हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनल्याची बातमी बी न्यूजनं प्रसारित केली होती. त्याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या पुलाची पाहणी केली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सध्या एक बाजूचा रस्ता बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलाय. पुढील काही दिवसात पुलाची दुरुस्ती करू असं सार्वजनिक बांधकाम खात्यानं सांगितलं.
panhala तालुक्यातील पोर्ले ते माजगाव मार्गावरील पुलावर जुन्या आणि नवीन स्लॅबचं बांधकाम समपातळीवर झालेलं नाही. रस्त्याची लेवल नसल्यानं अनेक दुचाकी घसरून अपघात झाले आहेत. याबाबत बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुलाची पाहणी केली. पुलाचं दुहेरीकरण करताना जुन्या आणि नवीन स्लॅबमधील गॅप जोडण्यासाठी लोखंडी चॅनेलचा वापर केलाय. जुना आणि नवीन स्लॅब समपातळीत झालेला नाही, शिवाय लोखंडी चॅनेलमध्ये धोकादायक फट आहे. त्यामुळे दुचाकी घसरून अपघात होत असल्याचं अधिकाऱ्यांनी कबूल केलं. हा धोकादायक लोखंडी चॅनेलमधील गॅप तातडीनं दुरुस्त केला जाईल असं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलंय. दरम्यान ग्रामस्थांनी या अधिकाऱ्यांना पुलाच्या कामाच्या दर्जावरून धारेवर धरलं.